मालक असतील, सुभाष बाप्पू असतील, आम्ही शहरातले सगळे आमदार मिळून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा करून उजनी दुहेरी पाईपलाईनचं काम लवकर पूर्ण करून घेणार आहोत. त्यामुळं आज जे 4 दिवस आड किंवा 5 दिवस आड पाणी येत आहे ते लवकरच त्याचे दिवस कमी होणार आहेत आणि ज्यावेळेस उजनीचं काम पूर्ण होईल त्यावेळेस किमान एक दिवस आड आपल्या शहराला पाणी मुबलक प्रेशरने येणार आहे. याची मी तुम्हाला ग्वाही आपल्या मंदिरात उपस्थित सगळ्या वडीलधारी लोकांच्या साक्षीने देतो. आणि त्याचबरोबर आपल्या या सगळ्या कामगारांच्या ज्या चाळी आहेत, मग जुनी मिल चाळीपासून सुरू झालेलं NG mill चाळ असेल, वारद चाळ असेल, मग इकडं आपल्या लक्ष्मी विष्णू चाळीपर्यंत ह्या सगळ्या चाळींचा पुनर्विकासाचा प्रश्न रखडलेला आहे. मग तो जुनी पोलीस लाईन असेल, धरमशी लाईन असेल, त्याचं कारण म्हणजे ह्या सगळ्या चाळींवरती B2 लागलेला आहे. B2 लागलेला असल्यामुळं आपण त्या चाळींचं नव्याने निर्मिती करू शकत नाही. तो B2 कमी करण्यासाठी देखील आपण फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा करून घेणार आहे. मी स्वतः जुनी मिल चाळीत माझा जन्म झालेला आहे. माझे पंजोबा गणपतराव कोठे हे जुनी मिल मध्ये जॉबर होते. कामगारांचा वारसदार म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की आपण निश्चितच हे B2चं काम करून घेऊयात व आपल्या सगळ्यांचे हक्काचे चांगले इमारती या ठिकाणी येणाऱ्या काळात बांधून पूर्ण होतील हा देखील आपल्याला विश्वास देतो. आदरणीय दिलीप भाऊ कोल्हेंचं माझ्या विजयासाठी खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. मी खारीचा वाटा म्हणणार नाही, सिंहाचा वाटा म्हणणार आहे. स्वर्गीय तात्यासाहेबांचा आणि भाऊंचा आणि तुमच्या सगळ्यांचा खूप घनिष्ठ जिव्हाळ्याचा संबंध राहिलेला आहे. तात्यांना अनेक वर्ष आमदारकी मिळाली नाही, ते माझ्या रूपातनं मिळण्यासाठी भाऊंनी दिवस रात्र स्वतः उमेदवार म्हणून काम केलेलं आहे. हा विजय फक्त माझा नाही तर दिलीप भाऊंचा देखील आहे. त्यामुळं मी साठे शिंदे वस्तीच्या कार्यक्रमात देखील बोललोय की भाऊंनी कामं सुचवायची, लेटर पॅड कोऱ्या लेटर पॅडवर सह्या घेऊन द्यायचं, तेवढा अधिकार भाऊंचा असणार आहे. आणि निश्चितच भाऊ तुमचे सगळे कामं पूर्ण करतील हा तुम्हाला विश्वास देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.